चिंचला येथील आश्रमशाळेतील 2007-08 या वर्षातील दहावीचे विद्यार्थी एकत्र. सुरगाणा तालुक्यातील चिंचला येथील आश्रमशाळेतील सन 2007-08 या शैक्षणिक वर्षातील दहावीच्या विद्यार्थ्यांना एकत्र येत गुजरातमधील वघई येथील सुप्रसिद्ध असे बोटनिकल गार्डन येथे एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा देत धमाल केली. 18 वर्षांनी एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा देत भूतकाळातील अभ्यास मस्तीचा पुन्हा एकदा मनमुराद आनंद लुटला. महाराष्ट्रभर विखुरलेले मित्रमैत्रिणी एकत्र जमल्याने भूतकाळातील टोपण नाव घेत जुन्या किस्स्यांची आठवण करत यावेळी मजा लुटली. त्यानंतर सुरू झाला परिचय. दहावीनंतर कोणी पुढे काय शिक्षण घेतले, कुठे घेतले, नोकरी व्यवसाय कुठे, कुटुंबात कोण कोण याची माहिती प्रत्येक मित्र व मैत्रिणी यांनी दिली. या प्रसंगी प्रत्येकाला गुलाब पुष्प देऊन एकमेकांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सूत्रसंचालन विनायक टोपले तर आभार प्रकाश शेवरे यांनी मानले. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.